नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत आज आपल्यासाठी पद्मा गोळे यांची पाठीशी कृष्ण हवा ही कविता सादर करत आहे. मौनानं होतं एवढं रामायण हे माहीत असतं तर, मौनानं होतं एवढं रामायण हे माहीत असतं तर, शब्दांच्या स्वाधीन झाले असते, शब्दांच्या स्वाधीन झाले असते, पण शब्दांनी नेली असती मिरवणूक भलत्या दिशेला, पण शब्दांनी नेली असती मिरवणूक भलत्या दिशेला. शब्द म्हणजे अंध कौरव, ओठात एक पोटात भलतंच. शब्द म्हणजे अंध कौरव, ओठात एक पोटात भलतंच. मौनानं रामायण सहन करता येतं सीता होऊन, पण शब्दाचं महाभारत सोसायला पाठीशी कृष्ण हवा. मौनानं रामायण सहन करता येतं सीता होऊन, पण शब्दांचं महाभारत सोसायला पाठीशी कृष्ण हवा, पण शब्दांचं महाभारत सोसायला पाठीशी कृष्ण हवा.